नमस्कार मित्रांनो, आपण पाहूयात आज वांग्याची भाजी कशी करतात ते. त्यासाठी घेतलेले आहेत वांगे, कढीपत्ता, कोथिंबीर, खोबरे, लसूण, खाडा मसाला, टमॅटो, प्याज, जिरे, मोहरी, हळदी, मीठ, लाल तिखट. आपण हे सर्व जिन्नस एकत्र करून वाटून घेणार आहेत. तर मित्रांनो, आपण आता वांगे कट करून घेऊयात. अशा प्रकारे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेले, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले. मीठ टाकल्याने वांगे काळे पडत नाहीत. चला तर आपण पाहूयात, वांगे कट करून घेऊयात. अशा प्रकारे आपण वांगे कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर टमॅटो आणि कांदाही चॉप करून घेतलेला आहे. तर पाहूयात आपण. सर्वप्रथम आपण कढईमध्ये टाकून घेणार आहोत तेल. त्यामध्ये टाकणार आहोत जिरे, त्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतडली की कढीपत्ता, मग कांदा. कांदा फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडा लालसर होईपर्यंत फ्राय करायचा. मग टाकून घेणार आहोत टमॅटो. आपण टमॅटो फ्राय करून घेऊयात. याच्यामध्ये टाकून घेऊयात मीठ चवीनुसार. मसाला टाकून घेऊयात. मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. पाहू शकता आपण मसाल्याला तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहोत, मग आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, हळदी, 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आता वांगे टाकून घेऊयात. रुक रुक, वांगे टाकून घेतलेले आहेत. बंद कर, बंद कर. मसाल्याचं पाणी टाकून घेऊयात. मसाल्याचं पाणी आपण टाकलेलं आहे. याला आपण 10 मिनिटासाठी शिजवून घेऊयात. चला तर मग पाहूयात शिजल्यानंतर.